आणि इथले विद्यार्थी या भूकंपग्रस्त भागातील विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचं काम करण्यासाठी गोविंद भाऊनी या वरिष्ठ महाविद्यालयाची मंजुरी घेतली, परंतु गेल्या अनेक वर्षापासून हे महाविद्यालय हे विनानुदानित तत्वावर आहे. त्यामुळं आमच्या भूकंपग्रस्त भागातील वरिष्ठ महाविद्यालयाच्या अनुदानाची जिम्मेदारी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी विक्रम काळे साहेबांना त्यांच्या खांद्यावर सोपवतो आणि काळे साहेबांना सांगतो की सगळ्या मराठवाड्यावर फिरताय, परंतु ही पण तुमच्या जीवाभावाची माणसं आहेत आणि याच्या अनुदानित करून या शिक्षकांना न्याय देण्यासाठी हे पण तुमचे मतदार आहेत. त्यामुळं आपल्याला ही जिम्मेदारी घ्यायची आहे आणि येणाऱ्या शॉर्ट पिरियडमध्ये, कारण आता फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत, अजित पवार साहेब हे अर्थमंत्री आहेत, चंद्रकांत दादा पाटील हे बसवराज पाटील साहेबांच्या पक्षाचे हे वरिष्ठ उच्च उच्च तंत्र शिक्षण मंत्री आहेत. त्यामुळे सर्वांनाही विनंती मी या निमित्तानं करतो. मला असं वाटतं गोविंद भाऊनी मुद्दामच इथं कार्यक्रम ठेवला आहे, सगळ्यांना आठवण करून द्यावं म्हणून. त्यामुळे ही आठवण करून देण्याची जिम्मेदारी गोविंद भाऊपेक्षा मीच पार पडतोय आणि या निमित्तानं गोविंद भाऊंना मी शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. समाजसेवा शिक्षण संस्थेचा अतिशय गौरवशाली इतिहास आपण अतिशय कमी शब्दामध्ये या ठिकाणी मांडलेला आहे. आणि खरोखरच ही समाजसेवा शिक्षण संस्था एकोणीसशे चौऱ्याण्णवला या ठिकाणी स्थापन झाली. साधारणतः एकोणीसशे त्र्याण्णवला संपूर्ण महाराष्ट्रभर महाप्रलयंकारी भूकंप झाला आणि त्या प्रसंगी म्हणावी तेवढी शैक्षणिक क्रांती या परिसरामध्ये नव्हती. आणि बरोबर येथील सामान्य शेतकरी शेतमजुरांच्या मुलांच्या शिक्षणासाठी एक स्वतंत्र महाविद्यालय असावं, स्वतंत्र शाळा असावी या उद्देशाने आणि एक खास बाब, विशेष बाब, स्पेशल केस या माध्यमातून भविष्यामध्ये अनुदान येईल या अपेक्षेपोटी आमच्या सन्मान्य संस्थेचे सन्मान्य अध्यक्ष मान्य श्री गोविंदरावजी सदाशिवराव पवार साहेब आणि या संस्थेचे सन्मान्य सचिव आदरणीय आबा मान्य श्री दिलीपरावजी पवार साहेब यांच्या प्रेरणेतून या संस्थेची स्थापना या ठिकाणी झाली. मात्र तेव्हापासून कायम विनानुदानित तत्वावरती संपूर्ण युनिट या संस्थेचे चालत आहेत. प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय आणि हे वरिष्ठ महाविद्यालय.
अतिशय संघर्ष या ठिकाणी आमच्या समाजसेवा शिक्षण संस्थेचे सन्मान्य सचिव आदरणीय आबा दिलीपरावजी पवार साहेब आणि संस्थेचे सन्मान्य अध्यक्ष मान्य श्री गोविंदरावजी पवार साहेब यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून एवढं मोठं वटवृक्ष या ठिकाणी उपस्थित केलेलं आहे. आम्हाला भविष्यात ही अपेक्षा आहे की एक स्पेशल केस बाबीमध्ये आमच्या महाविद्यालयाला अनुदान येईल. अतिशय चांगल्या प्रकारे हा या ठिकाणी आदरणीय दाजींनी हा इतिहास ठेवलेला आहे. त्याबद्दल संपूर्ण समाजसेवा शिक्षण संस्थेच्या वतीने मी दाजींचे या ठिकाणी आभार मानतो, धन्यवाद देतो. यानंतर मान्य श्री अण्णासाहेब पवार साहेब हे या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त करणार आहेत. मी विनंती करतो की पवार साहेबांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आज या ठिकाणी अभिष्ट चिंतन सोहळा आयोजित आहे. आज राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेब छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, अण्णाभाऊ साठे, संत सेवालाल महाराज, संत तुकाराम महाराज, संत तुकडोजी महाराज ह्या सर्वच महामानवांना माझा त्रिवार मानाचा मुजरा करतो. ह्या महामानवांचं नाव घेण्यासाठी, नाव ह्याच्यासाठी घेतो की ह्या माणसाचं नाव घेतल्यामध्ये आमच्या ऊर्जा येते आणि ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातीत आम्ही जन्माला आलो गेलेलो आहे त्याचा आम्हाला सार्थ अभिमान. म्हणून आज नाईचाकूर गावचे असंख्य प्रेम व्यक्तिमत्व गोविंदभाऊ पवार यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आलेलो आहोत. या कार्यक्रमाचे अध्यक्ष बसवराजजी पाटील साहेब काही अवघ्या पाचच मिनिटात.